आज मी बनवणार आहे आंब्याचा रस. तर चला आपण आंब्याचा रस बनवूया. 1 किलो घेतले आंबे. आता रस बनवायला सुरुवात करू. याला असं पूर्ण ढिला करून याला आंबा पूर्ण सर्व प्रकारचे आता हे याच्यामध्ये काढून याला असं दाबून घ्यायचं, इकडे ठेवायचा, दुसरा पण असे पूर्ण फोडून टाकायचे. हे बी आहे, याच्यामधलाही असा मांस काढून टाकायचा अशा प्रकारे. ही पहा, ही गुई अशी पूर्ण पांढरी करायची. हा 1 चम्मच मीठ टाकला याच्यामध्ये चव यासाठी, आणि हे साखर टाकून देऊ. हा घोटून झाला आहे रस. आता हा माझा रस तयार झाला आहे. कसा वाटला तुम्ही पण बनवा. आंब्याचा रस, कुरुडी, पापड, पुरी हे सर्व आज मी बनवलं. तर कशी वाटली माझी recipe? Like, share, comment, subscriber करा.